पुन्हा रंगभूमीकडे येण्यामागे, म्हणजे रंगभूमी चूज करण्यामागे काय कारण?
ते रंगभूमी पहिल्यापासूनच होती. म्हणजे माझा बेस मुळात रंगभूमी, चाइल्ड आर्टिस्ट पासून आलीच रंगभूमीवर. नटसम्राट, संध्याछाया, वेडा वृंदावन, त्यानंतर नायिका म्हणून वटवट सावित्री, आपलं माणूस, आणि शेवटचं नाटक केलं ते आचार्य अत्रे महोत्सवातलं साष्टांग नमस्कार. पण 27 नंतर मुली, त्या जबाबदाऱ्या, शूटिंग भरपूर, महिन्या वर्षाला 12-12, 14-14 सिनेमे. मग नाटक विचारायचे, असं नाही की विचारणाच झाली नाही, पण मी म्हणायचे मी नाटक घेणार आणि मी तुम्हाला तारखा नाही देणार, मी शूटिंगच्या मागे धावणार, कारण सिनेमे एवढे सतत हातात, म्हणजे 6-6 महिन्याच्या तारखा सतत असायच्या बॅक टू बॅक. तर म्हटलं मी ते नाटक घेऊन प्रोड्युसरवर अन्याय करते, म्हणून मला वाटलं मी नाटक तोपर्यंत करणार नाही जोपर्यंत मी माझ्या प्रोड्युसरला व्यवस्थित डेट्स देऊ शकेन. आत्ताच्या आत्ता काळात, मधल्या काळात मला 1.5 वर्षात 4-5 चांगल्या डिरेक्टर्सने, चांगल्या प्रोडक्शन मधनं विचारलं, पण मला रोल थोडा तेवढा आवडला नव्हता. पण हे स्क्रिप्ट जेव्हा संपदाचं माझं 4 ते 5 महिन्यापूर्वी बोलणं झालं, संपदा म्हणाली अलकाताई हे तुमच्यासाठी नाटक आहे, तुम्ही बघा. म्हटलं संपदा मला आत्ता 4-5 महिने पुन्हा वेळ नाहीये, आपण नंतर बघू. मला वाटलं ठीक आहे, आता मला नाही ती दुसऱ्या हिरो नायिकेशी बोलेल. पण 4 महिन्याने संपदाने मला आठवणीने फोन केला, अलकाताई आता 4 महिने झाले, आता आपण ऐकूया का? तर मी म्हटलं चला ऐकून बघूया, आवडलं तर जाईल. मग मी आधी डिरेक्टर कोण आहे चौकशी केली, म्हटलं काय काय केलंय संतोषने, मला खरंच कल्पना नव्हती. आणि पण संतोषला बऱ्याच स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळालेत ॲज अ डिरेक्टर म्हणून, त्यांनी ऑलरेडी प्रूव्ह केलंय. तर मग म्हटलं करूया आता. आणि माझं म्हणणं आहे की नाटक एकदा स्वीकारलं की त्याच्या तारखांवर अन्याय होता कामा नये. म्हणजे आता नाटकाचा ऑडियन्स एक तर शुक्रवार, शनिवार, रविवार असतो. तर आत्ताही मी 4 सिनेमे करते, पण मी ते घेताना ऑलरेडी सांगितलंय मी शुक्रवार, शनिवार, रविवार देऊ शकत नाही. सुपाऱ्या तर आम्हा ऍक्टर्सना खूप येत असतात, माहितीच आहे. आत्ताच आलेली ती पण म्हटलं नाही, सुट्टीचा दिवस आहे, आमचा प्रयोग असणार, त्यामुळे प्रयोगाला प्रायोरिटी आहे, कारण नवीन नाटक आहे, तेवढ्या डेट्स आणि तेवढं ते हॅमर झालं पाहिजे, त्यामुळे मी ते कमिटमेंट सांभाळले.
ताई, चित्रपट करताना तुम्हाला ऍक्शन कट, रिटेक वगैरे करता येतात, पण नाटकाच्या वेळेला वन टेक ओके तुम्हाला द्यावा लागतो शॉट प्रेक्षकांसमोर.
हो,
तर त्यासाठी काय स्ट्रगल करावं लागलं? कारण का इतक्या वर्षानंतर तुम्ही परत रंगभूमीकडे परतला आहात, तर काय अनुभव होता तुमचा?
बरोबर. फक्त एक सांगेन, स्टेजची कधी भीती नाही वाटली. तर मी जेव्हा कार्यक्रमांना जाते तेव्हाही मी अर्धा पाऊण तास भाषणं करत असते. एक महानाट्य करते शिवशाही, ज्यात मी राजमाता जिजाऊ करते. पण आत्ता मला हे नाटक करताना एक तर पाठांतराची थोडं वाटलं की 2 तास होईल ना पाठांतर, पण मग करता करता म्हणजे मी संतोषलाच क्रेडिट देईन की आम्ही चक्री करता करता मग मुवमेंट्स करता करता ते डायलॉग्स बसत गेले. पण मला थोडं परफेक्शन लागतं, म्हणजे भले मी रडूबाईच्या भूमिका केल्या तरी त्या कन्व्हिक्शनने मांडल्या, रडवलं प्रेक्षकांना. तसं मला वाटतं मी कुठलीही भूमिका करताना त्यात थोडी मला ऍडजस्टमेंट चालत नाही. म्हणजे मी एखादं काही चुकलं किंवा त्या जागा गेल्या, ते टायमिंग गेलं की मी डिस्टर्ब होते, म्हणजे कळतं आणि मी थोडी ऑफ होते. खरं तर हे स्टेजवर चालणार नाही, कारण समोर कुठली घटना काय घडेल किंवा स्टेजवर अचानक काय घडेल, तर मला ती सवय करायला हवी की यातनं ओव्हरकम करून मला पुढे जायचं. हे मला खरंच सवय करायला हवी, नाहीतर मी थोडी डिस्टर्ब होते आणि मी 2-4 वाक्य फाफलते. मग आता रिहर्सलमध्ये म्हणलं नाही, मग आता स्वतःला समजवते, म्हणजे एवढं मला ते नाही हे बसवले संतोषने, हे आलं पाहिजे, हे असं माझा थोडा हट्ट असतो, म्हणजे थोडं माझ्या चेहऱ्यात येतं, मी इथून स्विच ऑफ होते. तर नाही, आता मला ती तयारी करायला.
मग मी सरांना विचारेन की एवढी मोठी ऍक्ट्रेस म्हणते की कधी कधी म्हणजे फंबल वगैरे पडतात, मग ज्यावेळेला चुका होतात या अभिनेत्रीकडून तर तुम्हाला एक मोठी ऍक्ट्रेस सांगणं म्हणजे भीती वाटते का कधी कधी की मी यांना त्यांचं करेक्शन कसं सांगू किंवा त्यांना काय वाटेल, असं कधी दडपण आलंय का तुमच्यावर?
ते दडपण आलं नाही याचं क्रेडिट त्यांनाच आहे, कारण त्यांनी पहिल्या दिवशीपासून पूर्ण काय होतं, मी ना प्रायोगिक रंगभूमीवर बरंच काम केलं. मी शाळा कादंबरीवर एक गमबना नावाचं नाटक आलं होतं, रुईयाकडनं एक एकांकिका होती, बारोमास नावाचं एक नाटक सदानंद देशमुखांच्या कादंबरीवर केलं, लंडनच्या आजीबाई ज्याच्यात उषाताईंनी काम केलं होतं. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये मी परत एकदा विप्रा क्रिएशन, संध्याताई, दिलीप दादांचं, प्रांजलीताईंचा उल्लेख यासाठी करतो की तुम्ही जेव्हा मेहनत करता चांगली, ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निर्मिती संस्था भक्कम लागते. ते करताना अलकाताईच या नाटकात असतील ह्यासाठी संध्याताई आग्रही होत्या, तशाच त्या अभिषेक देशमुख बद्दल सुद्धा होत्या. तर त्यांनी पहिल्या वाचनाला ताईंनी जो एक सरेंडर भाव असतो, मला नक्की याचं दडपण होतं की सुरू करताना की इतकं काम, म्हणजे मी शाळेत असताना माझ्या आई वडिलांसोबत कुटुंबासोबत पाहिलेला माहेरची साडी आणि त्याचा इतका पगडा होता की त्यांना समोरून बघता येतंय. आपण कितीही या इंडस्ट्रीत काम करत असलो तरी ज्या नटांबरोबर आपण पाहिलेलं आहे, ज्यांना आपण फॉलो केलंय आयुष्यात, की स्टारडम, एका सिने अभिनेत्रीचं, फिमेल ऍक्ट्रेसचं स्टारडम काय असतं हे इंट्रोड्यूस करणाऱ्या एका आर्टिस्ट बरोबर आपण वाचन करतोय, ह्यातच मी प्रचंड खुश होतो. आणि ते वाचन झाल्यानंतर म्हणजे त्यांनी स्क्रिप्ट ठेवून हे जे पहिलं वाक्य होतं, मी सुरुवात करते, हा जो होकार होता हा खूप कॉन्फिडन्स देणार होता. आणि तालमी दरम्यान त्यांना मी 2-3 वेळा सुरुवातीला खूप सांगताना थोडं धजावत नव्हतो, थोडा घाबरून होतो की आपण बोलूया की नको. आणि त्यांनी उभं राहून सांगितलं मला सांगायचं, मी जे चुकेन ते मला सांगायचं आणि करून घ्यायचं. So hats off.
अभिषेकला एक प्रश्न आहे, आई कुठे काय करते? यात मुलाची भूमिका करत असशील साहजिकच आहे, मग आता आई खरंच काय करते का वजनदारसाठी?
हा, म्हणजे आता ते ऍक्च्युली स्टोरी काय आहे नाटकाची, कथानक कसं पुढे जातं त्या याच्यावर काय ते प्रेक्षकांसमोर आल्यावर ते कळेलच. पण एवढं नक्कीच सांगेन की आई कुठे काय करते मधला आई मुलाच्या नात्यातला धागा आपण एक म्हणू आई मुलाच्या प्रेमाचा तो आहेच, पण आता याच्यात एक अजून वेगळ्या प्रकारची छान मजा आहे, एक वेगळी गुंतागुंत आहे. त्यामुळे मला सुद्धा हे करताना खूप मजा येते आणि I am sure की हे आई मुलाचं नातं जेव्हा आता पुन्हा नव्याने एका नव्या स्वरूपात प्रेक्षकांसमोर येईल तेव्हा नक्कीच त्यात वेगळेपण जाणवेल. आणि thanks to संध्याताई आणि दादा सुद्धा, सगळेच म्हणजे प्रांजलीताई, दिलीप दादा, या सगळ्यांमुळे संधी मिळाली आणि संपदा त्यांनी इतकं छान लिहिलंय की मला म्हणजे मी अगेन या म्हणलं तसं की मी पण स्वतःला खूप भाग्यवान समजतो की ताई आहे सोबत, तिच्याबरोबर काम करायला मिळतंय. आणि नाटक हे पूर्णपणे वेगळं माध्यम आहे सिरियलपेक्षा, त्यामुळे बऱ्याच गोष्टी संतोष दादाकडनं मला शिकता येत आहेत. सरेंडर कसं करायचं, स्वतःला स्वाधीन कसं करायचं स्टेजला, या सगळ्या गोष्टींना, या सगळ्याची एकदा मी पण पूर्वी थिएटर केले, पण 5 वर्ष सिरियल केल्यामुळे मला ती अपॉर्च्युनिटी कधी मिळाली नाही, पण खरोखर खूप मजा येते.